नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात कांदा दरात चांगली सुधारणा व आवक घटलेली बघायला मिळत आहे. चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील हे कांदा बाजार भावाचा रिपोर्ट. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर बाजार समिती आहे अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी बाजार समिती आहे. तर राहुरी बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळ, आवक आहे सात हजार छप्पन्न क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजे सतरा तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर राहुरीमध्ये आवक सात हजार छप्पन क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये क्विंटल सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर राहुरीमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकला आहे, तर चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर बाजार समितीमध्ये कांदा उन्हाळ, तर उन्हाळ कांद्याला संगमनेरमध्ये आवक आहे सतराशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून संगमनेरमध्ये कमीत कमी दर तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना अठराशे सोळा रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर तेहतीसशे तेहतीस रुपये क्विंटल. तर संगमनेरमध्येही चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर बाजार समिती आहे. कांदा आहे उन्हाळी. तर मित्रांनो, अहमदनगरमध्ये आवक आलेली आहे एकतीस हजार तीनशे सतरा क्विंटलची. आवक चांगल्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. कमीत कमी दर तीनशे, तर सर्वसाधारण तेवीसशे, जास्तीत जास्त एकतीसशे रुपये क्विंटल. तर हे होते अहमदनगरचे कांदा बाजार भाव.